सावित्रीच्या फुला.
माझा स्टेटस टाक.
काय?
माझा फोटो टाक आणि असं लिहून सावित्री. कसले हसते.
बघितलाच मंडळीनो, काय बोलला आता? <laughs> माझा फोटो टाका आणि लिव सावित्री.
हाय, मला थोडी माहित होतं हे चालू आहे. हा, मग बरोबर आहे ना, सावित्री आहे ना.
महागणाधिपतये नमः. भोदीप ब्रह्मरूपं ज्योतिर्व्यः समय ठेव यावत समयवत समयच्या खाली ठेव. दीपदेवताय नमः. भोदीप ब्रह्मरूपं ज्योतिर्यावत प्रियांकार स्वस्तिर्वः दीपनाथाय नमो नमः.
घंटा का पूजा घंटा.
हो, कोणी सांगितले का लक्षात ठेव. सर्व जलगंधाक्षत पुष्पादिकाम मी हात धुवून घे. बस. देवताभ्यो नमः. हात पुसून घे रुमाला. देवताभ्यो नमो नमः. कर्मांतिनाचम्य तीन वेळा पाणी दे. केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. देवता विसर्जयामी. बस. आता तू वरून आता पुढलं काम तुझ्याकडून.
माझं संपला ना?
हो, गणेश पूजेचं पान तू एवढा इथपर्यंत करून घेतला.
संपला म्हणजे लावता नाही ना.
हो, म्हणजे जे बाहेर कुठे जायचं नाही, हे होईपर्यंत मग कुठे तुझा हॅलो, हे आता जरा पुढे घे सरकून, जरा आता पुढे बसायचं, हात पटला पाहिजे तुझा.
बटन दाब.
बरं बरं.
तर किती पाठ घ्यावं लागते, जोडून घेऊ येत ना.
बे ए बंटी, आता ह्याचा काढ या. ओ, हे हे बघ.
ते होय.
झाला ना?
पाणी पी.
सुट्ट्या ना, झालं ना?
तीन वेळा पाणी पी. आचम्य केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमः. तामण सोडायचं. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता धनदेवता वसुदेवता श्रीवरदराय नमः. मातापितृभ्यां नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
बघून ठेव.
म्हणा ठेवा.
आत्मना सकल
पंखा इकडचा लावू काय?
पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां सह कुटुंबानां परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभय अभिवृद्ध्यर्थम अखंड सौभाग्यवती पूर्वक सत्यवान सावित्री पूजन अहं तामणपणे सोडायचं करिष्येत. आदौ निर्विघ्नकर्ता महागणपती स्मरणं करिष्येत. हात जोडायचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. रज्जुबुद्धी महागणपतये नमः. अक्षता घालायचे, तांदूळ घ्यायचे, ते तांदूळ घ्यायचे, भांडं घे, हे इकडे वर घालायचे. आवाहनाचे अक्षतां समर्पयामि. हा ब्रह्मसावित्री देवताय नमः. हे घे. अरे नको, असा नाही तो. पाच वेळा पाणी, परत एकदा पाणी असं, परत पाणी. शुद्धोदक स्नानांतराचमनीयं समर्पयामि. बस आता
असं बसते.
अक्षतां समर्पयामि. गंध ह्या बटन विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. हळद पिंजर ब्रह्म सावित्री हृदयमा आधी हळद आणि मग पिंजर.
कुंडी हे सांगू याची पडायची याची.
सौभाग्य द्रव्यादिकां समर्पयामि.
कमी कर, कमी कर, कमी कर.
हे वरती
देवताभ्यो नमो नमः. अक्षतां समर्पयामि.
तो लाव ना डायरेक्ट.
ए हे चार तुळशीची पानं काढून
कडेन.
चार.
ती वसई असते.
होय, पानं कुठून आणलं?
सरपंच
एकापेक्षा एक
पानात होई होती ना त्यांका.
हा, काय तुळशीपत्र व तुळशीपत्रं समर्पयामि.
वरती एक कुठं आहे?
माल्याची सुगंधिनी फुलं घाला. मालत्यादीन वय प्रभो मया ऋतानि पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
ए, जाग्यात बस, जाग्यात बस, गप्प. त्यांच्यावर बघू नको, ते गोंधळ करशील.
माझी आता फेवरेट असते.
सौभाग्य द्रव्यादिकां समर्पयामि. हे आहे का मणी आहेत का मणी?
हो, मनी.
मनी मनी.
आणि मांजर.
अच्छा, तिकडे का?
कुंडा घेतलं.
ब्रह्मसावित्री देवता सत्यवान सावित्री देवताय नमः. अलंकरणार्थे हा देवताभ्यो नमः. ऋतुकालो हो पूजा पुष्प फुलं घालायची परत. माल्यादी सुगंधी मारुत्यादी नवय प्रभो मया अर्धानि पुष्पाणि प्रतिक्रियतां. शेवंतिका बकुलचंपकपाटला पुन्हा करजाति पत्रसे नमो नमः. अगरबत्ती ओळायची वनस्पती रसो ओळ धूपगंधोत्तमः आग्रेय सर्वदेवानां. तूप किंवा तेल, तेल तेल वात ओळ बोधी ब्रह्मरोगां ज्योतिर्व्याः यावत् पूजा समाप्ता कार्यपूजा ठेवा. ठेव तिकडे. दीपनाथाय नमो नमः. नैवेद्यार्थे त्याला पाणी सोडायचं.
ह्या बाबूक ठेव का म्हणतात थांब.
नाही, आधी गोल सोड, गोल सोड पाणी. हा, पंचामृत नैवेद्यम प्राणायाम प्राणायाम विनायम ब्रह्मणायम. तामणात तीन वेळा सोडायचं. तामण जवळ हा त्यासाठी. उत्तराभोजनमर्धं प्रक्षालनं गुरुद्वर्धे चंदनं समर्पयामि. मुखवासार्थे विडापुगी फल तांबूलं समर्पयामि. देवताभ्यो नमो नमः.
वाना केला आणला.
परत पिंजर ठेव.
वाना कोण आणला?
याच्यात आता ठेवलेलो आहे तर असं नाही. देवदानमाक्षतां समर्पयामि. झालं. देवदानमा वर पडायचं प्रदक्षिणा घाल.
वडाखाली करतो पूजा हे करतो.
पाऊस आहे ना बाहेर.
नाही, पण ते नाहीच ना झाड जवळ.
झाडच नाही ऐकत.
आता तांदूळ घे, हे बघ, पाच कर.
चौकाश त्याचा कर.
यानी गाणी बाबांनी जन्मांतर.
फिर गोल फिर आधी.
इकडे, इकडे.
मग
झाडाभोवती फिरायचं बाहेर
माझी काका नको प्रदक्षिणा.
बघितलं?
त्याचं पण बरोबर आहे, चुकीचं काय नाही ते वाटतं बरोबर.
ट्रिक असते ती, है ना हो? ते बघ.
देवताभ्यो नमो नमः. ते ताटं घे वाण्याचं, ठेव एक पान. ते तिकडे करून ठेव, खाली ठेव, खाली ठेव, वर नको.
खाली ठेव.
हा, पाणी सोड. हारवक्षभोज ततः च ततः च फलाहार नैवेद्यं प्राणायाम अपानायाम. हा व्यानायाम तामणात तीन वेळा पाणी सोड.
सामान धर माहिती नाही.
हा.
काका हलतात काका हलतात किती?
ब्रह्मणे नमो ब्रह्मणे नमः. नैवेद्यं उत्तरापोषणं हस्तं प्रक्षालनं गुरुद्वार्थे चंदनां समर्पयामि.
काका हलतात किती?
हात हात पुसून घे आता. हात जोड. आता तांदूळ घे.
यशस्मृत्या तव पूजान्नं संपूर्णदायाति सत्यवती अनेन कृतपूजन ब्रह्मसावित्री देवताय नमः. असे हात लाव. काय मनात मागणं आहे ते सत्यवानाकडून मागून घे. नमो संताय सहस्र, ते सत्यवान नाही हा वड. नमो संताय सहस्र फिरवावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारणे नमः. सावण पण सोडायचं. अनेन कृतपूजनेन तेन श्री भगवान ब्रह्मसावित्री देवताय नमः.
भगवान.
सावणातलं पाणी बाहेर टाकायचं, सामान धुवून पुसून आणायचं.
आला.
ही सावित्री जी होती ना, ती अश्वपती राजाची कन्या, ती सत्यवानाला वर दिली आणि अल्पायुष्य होशील असं दिलेलं होतं. पण ज्यावेळी तो लाकडा तोडायला गेला त्यावेळी त्याचा प्राण गेला, यमा आला. तीन वर मागून घेतले.
खंयसर येतलो? खंय येतलो?
यमाकडून.
कितें घेता?
त्या सावित्रीने नवऱ्याला परत जन्म अखंड सौभाग्यवती अशी वर मागून घेतलेली होती. त्यावेळी ते यमाला द्यावे लागले आणि म्हणून ही वडाची पूजा करतात. वडाच्या पारंब्यापासून खाली पाणी गळतं, जमीन ओली जाते, गारवा होतो, म्हणून ह्या वडाच्या झाडाची पूजा करतात. आता बकुळ किंवा आंब्याची नाही, कारण ती उपयोग नाही. ह्या हवेमध्ये ऑक्सिजन घेतं आणि झाड हे पसरतं. वडाचं झाड हे चारी बाजूला पसरतं, पारंब्या सुटतात, फांद्या सुटतात, थंडावा राहतो आणि पारंब्यामधून पाणी गळत राहतं आणि ते पाणी जमिनीवर थंड राहतं, म्हणून वटवृक्षाची पूजा करायची. हा, असं आहे.
समजलं? नंतर सांग मला.
ऑक्सिजन मिळतो वडाच्या पारंब्यातून, खाली पाणी पडतं आणि ते पाणी पडल्यामुळे जमीन ओली राहते आणि त्याचा झाड आहे ते पसरतं, म्हणजे सगळीकडे थंडगार हवा राहते. बाकीचे झाडं पसरत नाही, त्याच्या फांद्या पारंब्या वगैरे त्या. हला एक हे पुसून घेते कपड्याने.
घेतलंय पुसून.
बघ वडा जरा.
असं म्हणजे ह्या होता न्ही.
पूर्ण कोरडा करू का? एक पाणी ठेव त्याच्यात. हा, देवताभ्यो नमः. वस्त्र पीस. एक कडला पाणी ठेव, पाणी. हा, झालं. नारळ पाणी घाल.
आंघोळ केलं? ए, आंघोळ केलं? आहे. आंघोळ केलं? आहे. आंघोळ केलं तू?
नाही.
ते आपली भांडण दिलं होतं.
फुलका दे.
आंघोळ आज
हा.
8 दिवस तरी करतात.
वस्त्रोपवस्त्रार्थे हे घे.
8 दिवस.
हे पिसावर ठेव. नमो संधाय सहस्रमूर्ती सहस्रपादा विश्रभावे सौभाग्यवाजन पूजनं करिष्येत. त्या आरसा फणीवर ठेव.
आरसोपणे कशासाठी ठेवतात?
वाण आहे ते. पहिल्या वर्षाच आहे, रोज दरवर्षी द्यायला नको. नवीन पूजा आहे ना तुझी पहिली. त्या ह्याला पाणी फिरव त्या पाण्यात.
म्हणूनच विचारतोय.
असं परी कशाला? असं बघायचं, असं बघायचं.
प्राणाय नमः, अपानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः, ब्रह्मणे नमः.
असं बघायचं आणि असं बघायचं.
नैवेद्य मध्ये पण उत्तरापोजनम हस्तमुख प्रक्षालनम करोद्वारचे चंदनाम नवीन ह्या वेळेला एक पळीवर पाणी घाला. मुखवासार्थी आता पदर घे डोक्यावरून.
चलो असला तो.
सावित्रे, पदर घे.
ठेव.
पदर घे डोक्यावरून.
नमस्कार कर.
धारणे नमः. हे घे. मनोरथा
पदरात घ्या सोय गोयच्या. हा.
ते वनतात का?
अखंड सौभाग्यवती भव, सुखी भव, मनोरथा सफला संतु. हे घे.
मग ते खा हा.
सुप्रसन्ना वरदा भवतु, इच्छित कामना सिद्धिरस्तु.
दे, पाया पडा.
या.
खाली ठेव.
खाली पुस्तक, हा.
हातात घेऊचा असता.
खाली ठेव.
हा, खाली.
काय कसं?
कायेन वाचा मनसेन्द्रियार् बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. ठेवायचं. नमः.